बस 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 बस. आप्पा मधु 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 मधुभूत मधुभूत. यो बघ कालीचरण.
15 दिवसापासून झोपलेला नाही तो.
हा.
झोप म्हणजे काय ते माहीतच नाही.
हा.
तो दिवस रात्र काम करून करून एवढा थकला आहे की त्याला चालता पण
तिकडे हातवरची त्या गणपतीचा.
ढोल.
ढोल नाही, ढोल नाही, लोड लोड. बघा, आधीच कामाचा लोड आहे ना, इकडे पाण्याने नाच घातलेलं आहे. हे बघा, बघू शकता.
कोण तुझ्या आईचा नवरा मी. याला बोलते मजा.
हा काम आहे ना जाम कठीण आहे, पण मेहनतीच आहे. हा काम आहे ना आपण नाही करत, देव करून घेतो, हे लक्षात ठेवा.
तिघ जण खाऊ.
जय एकविरा मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKar CHORGHE. खरं तर आपल्याला तिथं नीट ब्लॉग बनवला मिळाला नाही, तर आता एक घरी येऊन मस्त क्लिप घेतो. तर आपल्याला तिथं म्हणजे कसं काम जास्त होतं म्हणून मोबाईल धरायला आणि ब्लॉग बनवायला मिळाला नाही जास्त ना, मोबाईल तर घेत पण नव्हतं जास्त, तर काम महत्त्वाचं होतं तिथं आपल्याला मोबाईलपेक्षा. तर आता इथे एक ब्लॉग बनवतो मस्त, तर बघूया आपण कसं काम करतो कसं नाही हे तुम्ही बघा नक्की, आणि आपल्याला कमेंट करून सांगा कसं काम केलं आहे कसं नाही, कसं गणपती घडवलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. तर आता चला भेटूया, let's go. हे बघा गणपती बघा किती आहेत मोठमोठ्यांलं. काल नाही यो गणपती केला आम्ही. हे बघा, ह्यो लालबाग आता करायचं आहे. आज दत्ता आलाय, दत्ता दत्ता 5 वर्षातले आले दत्ता आज इथं. काय तर कामाला लोड आहे ना म्हणून जरा आले तो. ह्यो नाही आहे ना आपला. हे बघा.
आंघोळ धुतली का?
घेतली ना.
मग काय बोलतो मग?
काय मग आता कामाच्या असते.
हो ना.
लागणार.
अरे सॉरी.
<laughs> आमचा एक माणूस गेला घरी.
तिघ जण खाऊ.
बाबा बाबा गेला एकदम ताला ताला गेले तो, रागा रागा गेले. तू मी नाही येणार बोलतो आता कामाला बोलतो.
सध्या हंडी वाणी भरतो पगाराला.
बोलतो मी कामाला नाही येणार बोलतो. जा बोलो मग, जा घरी जा बोलो जा. हा विठ्ठल बा फुल ट्रेंडिंगला आहे, फुल ट्रेंडिंगला. भावांना आता जाम कामाचा लोड आहे, बेकार जाम लोड आलाय आता कामाचा. बघा आता कसं आहे, आजची तारीख 8 ना, काम बघ अजून काहीच नाही इथं. हे बघा. चला आलो आता इथं जेवण बनवायला. भावांनो हे बघा आता इथं भात टाकलाय आता. हे म्हणजे आमचा VIP kitchen room, VIP kitchen room आहे आमचा. हे बघा जेवण बनवायला घेतले मी. जेवण बनवतो जरा, मग परत कामावर जाऊ आपण. काल रात्री रक्षाबंधनला गेलो होतो घरी, तर दुसऱ्या दिवशी परत आलो कारखान्यामध्ये.
कसं आहे रे भाई?
शुभ सकाळ. चाललो आता कारखान्यात आम्ही. सकाळचे उठलो आणि चाललो कारखान्यात. तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ. आता आजची म्हणजे आता कारखान्यात जायचं आहे. किती जोर गणपती, आता गणपती 10 दिवसात उठायचे आहेत ना, बेकार. काका फुल टेन्शन मध्ये आहे. याने स्वतःचा 1200 रुपये हजेरी काम सोडला, पण तो कारखाना आला. कारण का गणपती आहेत ना, लोड आहे गणपतीचा म्हणून. का रे भाऊ, त्यामुळे 10 दिवसात गणपती द्यायचे आहेत लोकांना.
पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे.
हा, पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे. जो माणुसकी जपतो ना त्याला फुल पैसा भेटतो. म्हणून आता तर गणपतीचं काम आहे तर चांगलाच होणार. आता 10 दिवसांनी आपले बाप्पा येणार प्रत्येकाच्या घरी, तर आम्ही त्याला घडवायला चाललोय. चला भेटूया. भावांना पोहोचलो आता कारखान्यामध्ये. मार्केटला गेलो कल्याणच्या, तिकडून भाजीपाला आणला तर 500 रुपये झाला भाजीपाला. मग तिकडून मार्केटला गेलो, मार्केटच्या आलो, आता कारखान्यात आलो. कपडे पण बदललं. ते बघा गणपती दाखव तुम्हाला पहिला. हा.
चला आता काम चालू करतो आपला आता. चला भावांनो, हे बघा सचिन आपला काम करतो. रातचं 2 वाजलेत. हे बघा बॉडी कलर मारायला घेतलाय सचिन. तिकडून पेंटिंगचं काम सोडून इकडं काम करायला आलाय, कारण देवाची सेवा करण्यासाठी आला सचिन. हे बघा त्या स्वतःची साईड सोडून तो इकडं आलाय. म्हणजे डेला तिकडं काम करतो, नाईटला इकडं. बघा म्हणजे किती मेहनतीचा पोरगा आहे हा. बघितलं ना, रात्रीचं 2 वाजले, 2 तरी नाही काम करतो अजून आपला सचिन. हे सगळी पोरं काम करतात. हे बघा तुम्हाला गणपती दाखवतो. हे बघा व्हाईट झाले ना आता, अर्ध बॉडी कलर पण झालेत. हे बघा, ह्यो सगळ्यात टॉपचा गणपती, ह्यो लालबागचा राजा सगळ्यात टॉपचा आहे, सगळ्यात मोठा आहे ह्यो. हे बघा, झालं आता माल रेडी होत आलाय. आजची तारीख 13. हे बघा 13 तारीख आहे. अजून 7 दिवसांना मला माल रेडी करायचा आहे. 200 गणपती आहेत टोटल, 500 गणपती आहे ना कारखान्यामध्ये ना, रेडी करायचं 300 गणपती आहेत इथे ना, मोठं मंडळाचं 50 गणपती आहेत. हे बघा बघा, हे बघा तिकडं पण आहेत, तिकडं पण दाखवतो. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे आपला काका सेटिंगचं काम करायला घेतलाय. हे बघा, चला आता कारखाना बघूया आपण. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे सगळं मातीचं गणपती. हे बघा, बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा कसं आहे.
रात्रभर आम्ही झोपत नाही, कारण सकाळच्या 8ला उठतो आणि 4ला 3ला रोज झोपतो आम्ही. कशी झोप पूर्ण होईल आमची? बेकार. हे बघा ना हालत, बघा ना आमची, सगळ्या पोरांची हालत बेकार झाले. तर हा काम आहे ना जाम कठीण आहे, पण मेहनतीचं आहे. हा काम आहे ना आपण नाही करत, देव करून घेतो, हे लक्षात ठेवा. देवाच्या पुढं कोणीच नाही चालत, कारण देव आपल्याला शक्ती देतो. कारण देवांचा देव गणपती विघ्नहर्ता, तो सगळ्यांचं विघ्न दूर करतो. हे बघा. भावांनो, आपण आता गणपती कारखान्यामध्ये आहे. हे बघा, रात्रीचे आम्हाला 3 वाजलेत आताशी, तरी पण आम्ही काम करतोय, चालूच आहे आमचं काम. आम्ही जेवलो, 2 मिनटं बसलो आणि लगेच कामावर बसलो. तर हे बघा, अजूनपर्यंत काम चालूच आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा आपला सचिन, तो डे करून दुसरे करून जॉबला गेलता दुसरीकडे. तर आता म्हणजे 6 वाजता कारखान्यामध्ये आला तो, बदलापूरला डेला जातो. तर आता आपल्या कारखान्यामध्ये सचिन दलवी आपला गुरवलीचा, तो काम म्हणजे असं तिकडे पण रिस्की काम करतो आणि इकडं पण रिस्की काम करतो. इकडं म्हणजे देवाचं काम करतो, तिकडं म्हणजे त्याची बिल्डिंगची साईट असते. तो सचिन, म्हणजे तुला कसं वाटतं गणपतीचं काम करतो तू आपल्या? दोन शब्द बोल आपल्या भावांना सांग. तो लास्ट तो आपला सचिन, हा आपला निलेश बघा.
काही ज्ञान वाढतोय, भरतोय दिवस, भरतोय भयांसारखे दिवस.
हा ना,
हे पैशाशी मतलब नाही आम्हाला.
बरोबर आहे.
आम्हाला कामाशी मतलब, आम्हाला देवाशी मतलब आहे.
बस, आमचा काम टू काम, बस, बाकी काय नाही.
आहे का आम्हाला थकवा आहे का काय?
काय नाही.
किती वाजले रात्री?
3 वाजल्यात.
आहे का? सत्यच आहे.
आमच्या डोल्यावर पण झोप आहे, सगळं काही आहे, पण आम्हाला त्या गोष्टीचा काहीच फरक नाही पडत. आता इकडे आपण गणपती पाहूया, मोठमोठाले दाखवतो तुम्हाला. हे बघा, आज सगळे पेंटिंग केलेत मिनी. हे बघा, हे सगळे बॉडी कलर आज सगळं केलंय. हा पण केला, हा पण केला, हा पण केला. टोटल म्हणजे टोटल मीच केले. म्हणजे आपले पोरांची साथ आहे, त्यांच्या हातान पण ganpati bappa घडलेला आहे. तर मीनीच नाही, म्हणजे सगळ्याही मिळून केलेलं आहे.
OMKar CHorghe.
हे बघा, असा बॉडी कलर मारायला लागतो. बॉडी कलर झाला म्हणजे सगळं काम आटपत आला, म्हणजे पुढचं काम आम्हाला भेटेल. इथे सेडिंग झाली ना मग आम्ही पुढचं काम करू शकतो. वेल्वेट, ऑर्निश, गोल्डन. तर आपली पोरं आहेत काम करायसाठी सगळी. आम्ही एकजुटीने सगळी कामं करतो गणपतीचे ना, आपली पोरांची साथ आहे म्हणून ही ओके मी thank you. आपल्या गणपती होतात म्हणजे याच्या पुढे काही टेन्शन होत नाही. तर आमच्या आता हां,
आता मला सांग, आज तुला नाईटचं कितवा दिवस आहे भाऊ?
1 तारखेपासून नाईट चालू केले तर आज 15 दिवस झाले. सतत नाईट करतो, सतत म्हणजे सतत नाईट करतो, कंटिन्यू नाईट करतो, कंटिन्यू रात्री 2-3 वाजेपर्यंत.
15 दिवस कंटिन्यू. रात्री किती वाजेपर्यंत? 2 ते 3 वाजेपर्यंत.
हा, तर लास्टच्या दिवसाला आम्ही 4-5 वाजेपर्यंत नाईट करू. तर हालात एवढी बेकार होणार आमची, तर लय म्हणजे लय.
आता काय त्रास वगैरे काय?
आता त्रास म्हणजे होतो त्रास, पण ते बाप्पाच्या चरणी अर्पण करतो आम्ही. हा, पण एवढा काही त्रास होत नाही, बाप्पा घेतो समजून. तर आम्हाला बाप्पा ताकद देतो, बस, बाकी काय नाही. ओके
तुम्ही कोण बोला?
तुझ्या
<laughs> याला म्हणतात मज्जा.
आमचा आमचा बाबा पण गेला घरी, बाबा बाबा पण गेला घरी, भावेश
कोण? अरे ओमकार है, रितेश है,
खरं.
गेला.
सचिन है, करण है, निलेश है.
हे बघा भावांना, आता जावाला बसला इथं तो पापड फुल व्हेज आहे.
आमच्या हाताला धरून
आज जन्म कृष्णाष्टमी आहे. हे बघा
हा हॅलो,
इथं जावाला बसला दत्ता पण आहे आपला.
हा.
4 वाजले दुपारचं 4 या टायमाला जावाला घेतले. हे बघा, हे बघा भावांना, हे बघा गौर गौर शिरा आणले काकीने, बारक्या काकीने आमच्यासाठी. सांगलेला बोलू काकी बोलू गौर शिरा घेऊन या मस्त पोरांसाठी आपल्या. तर मस्त काकीने गौर शिरा आणलाय. काकी मस्त तुम्ही सोय करता आमच्यासाठी. हा का भारी आहे का भारी. <laughs> हे बघा कसा काम 25. आता मस्त खातो इथं. हा भावांनो, निंबोली गावाची हांडी बघू शकता तुम्ही. हे बघा, बारीक बारीक बाबू, बारीक बारीक पोरं चार, बारीक बारीक पोरं बघा आता चार तर लावतील आता. बघूया आपण. हे बघा, थांब थांब रे बस, उठ रे उठ. बाबू त्यांचा लीडर आहे, बाबू लीडर आहे, बाबू बाबू लीडर आहे. सावकाश सावकाश.
अरे याई चार थरांची कडक प्रॅक्टिस आहे.
<laughs> चला भावांनो, अंडी फोडलेले आता. चला अंडी फोडलेले. चला चला आता आता खालची अंडी. चला पटकन बघूया आपण. चला चला चला. कशी का तुमची प्रॅक्टिस आहे?
प्रॅक्टिस झाली 4 दिवस पहिले प्रॅक्टिस करता रोज.
अरे बेकार आहे, बेकार आहे पोरा.
यावर्षी 4 थर लागलो, 4 थर.
हा, ही आपली वंडी. आपलं काम बाकी आहे. तुम्ही येणार का नाही 2 दिवस? हा, कधी पण कधी पण कधी 70, अरे 27 तारखेला कशाला? 27 तारखेला गणपती जातील भाऊ आपलं. अरे तुम्ही मी का 25 तारखेला या, 25-24 तारखेला.
26 तारखेला दक्षिण,
26 तारखेला दक्षिणा भेटतील 35,000, 35,000 दक्षिणा भेटतील गणपतींची. भावांनो, आपला निंबोली गावचा गावदेवी मंदिर ना त्या समोर दही हंडी बांधलेली आहे बघा, बघू शकता तुम्ही. अरे गावदेवी माता की, अरे बोल बजरंग. चला कुठली. चला आता भावांनो, अंड्या फुटलेल्या आहे गावातल्या. चाललो आता घरी. पाऊस पण लय जोराचा लागलाय. हे बघा, दाखवतो तुम्हाला.
वंडीला दाखव.
हे बघा पाऊस. गावातल्या अंड्या फुटलेल्या आहेत. चाललो आता घरी भावांनो.
आता वंडी बघा कसं चालतो आमचा.
हे बघा ही वंडी चाललो, दाखव वंडी. चला आता हे बघा, लय लय म्हणजे लय पाऊस लागला. काका, हे आपले काका. चला काका.
केतनचे बाप्पा.
हा. अरे बाबा कुठे? चला आता भावांनो, गावातल्या अंड्या फोडल्या म्हणजे फुटल्या. आता चाललो घरी. हे बघा आता घरी चालला होता. आता घरी पण पोहोचलो. हे बघा घरी पण पोहोचलो. हे बघ, हे घरी पोहोचलो आता. हे बघा ही गँग बसलेले इथं. सुभाष दावणे.
अंडी भरून दमलेला आहे. आपला गणपती झाला नाही अजून.
वल घे वल.
भावांनो, हे बघा, ही आपली शाळा, जिल्हा परिषद शाळा निंबावली. आणि आता चाललोय आम्ही कारखान्यामध्ये. 15 तारखेला आलतो आम्ही ना का? 15 तारखेला आलतो ना रे आपण? 15 तारखेला आलतो, म्हणजे दही हंडीला आलतो. आता 17 तारीख आहे आजची. आज चाललो कारखान्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो. <laughs> चाललो आता कारखान्यामध्ये. चला, आता कारखान्यामध्ये जाऊ आपण. चला ना, काम करूया. ओके, मग निलेश, जरा दोन शब्द बोल जरा पाण्याबद्दल काय बोलशील?
पाणी करला ना, पाणी वारेल, कारण पाणी थांबणार नाही.
बोल ना जरा निलेश भाऊ, आपल्या पाण्याबद्दल जरा. रस्ता बुरलेला आहे बघा, आपला कारखाना बुरलेला आहे हे बघा. आधीच कामाचा लोड आहे ना, इकडे पाण्याने नाच घातलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, अक्का बुरलेला आहे कारखाना, पुरा आलेला आहे बघा.
पेंटिंग बाहेर काढून घ्या. इथे दोन गणपती घ्या, याला वरती घ्या.
हे बघा, गणपती बुरलं बघा अख्खं. अख्खा पाणी चौपक झाले, अख्खा बुराला आलं गणपती. चला आता भावांनो, कारखाना चौपक झाला पाण्यामध्ये. आता मी जातो आणि जेवायला बनवतो. हे जरा कामावर लागलं ना आता. हे बघा, म्युन्सिपाल्टीच्या कामावर लागलं ना आपली पोरा चालले आता पाणी बघायला तिथं. आता मी जातो ना, जेवण बनवतो, जेवण. दत्ता.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता, आमच्या इथे तलाव भरलेले आहे कारखान्यामध्ये.
काय सांगता, हे बघ.
असा
आता निघालोय केडीएमसी.
केडीएमसीच्या कामाला.
इथे कारखाने झाले, इथे पाणी खूप साचलेलं आहे.
काका आपला फुल टेन्शन मध्ये आहे. बघा.
दत्ता, दत्ता कुठं आला तू आता?
KDMC.
KDMC. हे बघा, कारखाना फुल चॉपक झाले. आता गणपती बुरतील इथं. हे बघा, गणपती बुराळा आलेत. हे बघा, चालला आता. हे निलेश बघ, निलेश कसा दिसतो आपला. दत्ता पण चालला आता, सगळं फिल्टर चाललं. फक्त यो आहे रघुबाल आपला. हे बघा, इकडे बघ रे. हा, पिण्यात. हा निलेश बघा.
वाला माणूस झाले, KDMC मध्ये भरती झाले आता.
हे बघा, निलेश आपला कसा काम करतोय. हे बघा निलेश, हे बघा.
आता लगीन होल त्याचा. आता KDMC मध्ये भरती झाले, आता पोर देतील.
आपला दत्ता, दत्ता बघा. आपला दत्ता बघा, दत्ता.
तर
आपला पेंटर पण आलाय, अनिकेत दळवी. हे बघा.
अनिकेत दलवी एक्सप्रेस बिर्याणी.
आपला हा बघा भावांनो, आपला चिंचपोकलीचा चिंतामणी.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हा बघा आपला दत्ता. हे बघा, आता आपली पोरा झोपतल्या उठल्यात. ह्यो आपला अजय आलाय आता सकाळीच. <laughs> This is the Ajay. हे बघा आपला रितेश, खूप त्याला त्रास होतोय, आजारी येतो, तरी पण मात्र काम मात्र सोडत नाही तो. एवढा त्याला कामाचं टेन्शन आहे. एवढं मंगूर. हे बघा आपला सचिन आत्ता झोपेतल्या उठला. हे बघा, आता आंघोल इंगोल करतो, मस्त कामावर बसता. जरा तो आतरून आहे ना आपला ब्लँकेट तो शॉकेसमध्ये ठेवतो. आता सगळा सामान पॅकअप करतो बस. जय बघ कसा काम करतो. आता चहा प्यायचा टाइम झालाय. हे बघा, आता चहा काकीने बनवला घेतलाय. हे बघा, काकीने चहा बनवले आपल्या काकीने. हे बघा, ह्यो इष्टो विष्टो आहे आपला कसा गॅस. ह्यो आपला मयूर कसा बिस्किट खातो बा. हे बघा.
रवी अंकल आलाय. आप्पा मधू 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 मधुभूत मधुभूत.
जीव तिथं या. आप्पा नारला बाई.
रे घे बटर, दाताला बटर दिलं बघ का? बटर का बटर खा तुम्ही. आहे चहा आहे ना, चहा आजचा चहा लय बेकार आहे. हे बघा आपला चहावाला, हे बघा चहावाला आपला जादूगर, जादूगर आहे आपला. ही आपली काकी चहा भारी आहे, बटर खायचे ना आता.
नाही, पिवळा होता.
हाय भावांनो, हे बघा डिलिव्हरीची पॅकिंग चालली आहे, म्हणजे हा इथून गणपती दुबईला चाललाय, त्याची पॅकिंग करायला घेतली आम्ही.
हिरवा कलर बघा ना, बाजूला मारला त्याने.
हे बघा कसे आहेत तुम्ही सगळे. मी तुमचा लाडका OMKar CHORGHE आणि आपला अजय वकारे, हे खूप चांगले आहेत, खूप मदत करतो आपल्या कारखान्यामध्ये.
हा माणूस आहे ना, खूप दिलदार, खूप दिलदार माणूस आहे.
हा माणूस आहे ना दिलदार. हे बघा आपला लय भारी माणूस ना. ह्यो बघ कालीचरण. <laughs>
सुखधाम भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आपल्या काकानी कसं गणपती आखणी केले बघा. हे बघा दाखव तुम्हाला, तुम्ही बघा कसं आहे ते. काका आहे आपला विठू माऊली. हे बघा ॲब्रो आहेत ना, ॲब्रो ते घसायला लागते आणि पहिलेच पॉलिशच्या पहिले पॉलिश करताना ते ॲब्रो आहेत ना ते घसायला लागतात. हे बघा आता टचअप झाला नाही हो, तो करायला घेतला एवढं सगळं मारून पण आखणी करून पण काकानी. तर आता तो ॲब्रो दिसत होती ती लाईन, म्हणून ती आता टचअप करायला घेतला मी एवढा. हे बघा सगळं क्लिअर झाला गणपती, तरी पण टचअप असा आहे, असं करायला लागतं ना, खाऊ नये. हे बघ इकडून इकडून दाखव.
बस का.
हे बघ, हे बघ, इकेल ते बघा, इकेल ती बघा, या साईडचा बघा टचअप झाला, टचअप करायला मी.
निलेश सुतार आणि आपला सचिन दळवी बघा कसा काम करतोय. वेलवेट मारायला घातले ताई. हा काम म्हणजे मेहनतीचं काम आहे सर्वात मोठा. हा याच्यात ना कोण पण आजारी होतो. हा करण मागच्या वर्षी आजारी झाला. हे बघा कसं काही टोटल अख्खं गणपती मारलेत कारखान्यातलं वेलवेट.
नाद करा पण यांचा कुठे.
हा हे बघा ना, पिशव्या विशव्या कशा डोक्यात घातलेत बघा सचिननी. हे बघा निलेश मारायला घातले. हे बघा. हो लावून मारली का तो वेगळा
काय माहित काय बघू आता का केलं तर काय आला काय माहिती नाही फोनला.
काका फोन नाही करायचा ना. खूप सुंदर बाबा, याने बघ पहिलाच खाल्ला. दे दे पाय दे, पाय दे, पाय दे. तिकडे हातवरची त्या गणपतीचा.